नमस्कार. दिव्यांग जा जागृती कट्टा या समूहासाठी मी विशाल गायकवाड बोलत आहे. आज या समूहावरती येण्याचं कारण म्हणजे बच्चू कडू यांनी नऊ तारखेला जो काही मोर्चा काढलेला होता, या मोर्चाचं नेमकं कारण काही मला कळालेलं नाही. आणि हे जे पुण्यामधले जे नेते मंडळी आहेत प्रहारचे, की स्वतःला कार्यकर्ते किंवा फोटोमध्ये फोटोग्राफी करण्यात व्यस्त आहेत किंवा फोटोमधून दाखवायचं की आम्ही फार मोठे पुढारी आहोत, जसं काही नॉर्मल लोकांमध्ये पुढाऱ्यांची शर्यत लागलेली आहे, तशी शर्यत जणू काही इथल्या पुढाऱ्यांची झाली चालू झालेली आहे. बच्चू कडूंचं नेमकं आंदोलनाचं कारण मला काही समजलं नाही. बच्चू कडूंनी आंदोलन केलं कशासाठी, खर्च केला कोणासाठी आणि केला किती? त्या दिवशी मात्र नऊ तारखेच्या बातम्यांमध्ये कुठेही दिव्यांगांविषयी हा मोर्चा होता आणि दिव्यांगांच्या ह्या ह्या मागण्या होत्या म्हणून रस्ता रोको केला किंवा कोणत्या मंत्र्यांना भेटून त्यांनी आपलं निवेदन दिलं असं कुठंही समजलेलं नाही. जी काही बातमी आलेली होती ती फक्त शेतकऱ्यांचा मोर्चा होता आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी आंदोलन केलं. जणू जणू काय हा स्टंटबाजी किंवा भाड्याने भाडोत्री म्हणून अपंगांचा केलेला वापर हा बच्चू कडूंनी केल्यासारखं मला वाटतंय किंवा आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेला घेऊन गेलेले हे पुढारी लोक आहेत, जे पुढारी म्हणून समजतायत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही पुढारी म्हणून समज समजणे जाणारे जे काही कार्यकर्ते नेते मंडळी आहेत यांना थोडीफार तरी जाण्याची नाही तरी मनाची अक्कल पाहिजे होती. तुम्ही नेतृत्व करायला चाललेले आहात किंवा मोर्चाला घेऊन लोक चाललेले आहात, पण नेमकं हा मोर्चा कोणासाठी आणि कशासाठी हे काही कळालं नाही. तुम्ही निवेदन दिलं असेल, अपंग आयुक्तालयाचा अपंग आयुक्तालय अधिकारी म्हणून जो काही बसतो तो पुण्यामध्ये बसतो, मग औरंगाबाद येथे संभाजीनगर येथे मोर्चा काढण्याची काय गरज होती? ना त्या ठिकाणी कोणते मंत्री नव्हते, ना कोणी नव्हतं, ना त्यांना काही म्हणजे कोणाचं निवेदन दिलंय म्हणून असं समजलेलं नाहीये. मग भाडोत्री म्हणून अपंगांचा वापर करणे आणि अपंगांच्या शारीरिक छळ करणे हा मोठा आरोप मा मी करतो. ह्या नेत्यांना सुद्धा लाज वाटायला पाहिजे होती की आपण सर्वसामान्य जे काही प्रतिनिधी घेऊन चाललेलो आहोत तर आपण का म्हणून घेऊन चाललेलो आहोत. नेत्यांनो, तुम्ही जागे व्हा. याचं कारण एकच आहे की अंध व्यक्ती तुमच्या मोर्चाला कधी नसतात. कारण का की वारंवार तुम्ही दिव्यांग दिव्यांग म्हणून स्वतःच्याच मागण्या पुढे रेटत गेलेले आहात आणि अंधांविषयी कधीही तुमचा कळवळा कधी दिसून आलेला नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की कोणत्याही ज्या नगरपालिकेच्या मीटिंग होतात किंवा अपंग आयुक्तालयाच्या मीटिंग होतात त्यावेळेस कोणत्याही ब्लाइंड किंवा अंध व्यक्तींच्या संस्थेचा प्रतिनिधी उपलब्ध नसतो किंवा ते लोक ते अधिकारी लोक कोणत्याही प्रतिनिधींना बोलवत नाही किंवा हे जे काही नेते मंडळी आहेत पुण्यातले, मी तर त्यांच्यावरती खास आरोप करतो की तुम्ही स्वतः कधी असं आग्रह धरत नाही की आम्ही फक्त अस्थिव्यंगच लोक ह्या मीटिंगला आहोत, मग बाकीचे कार्यकर्ते ह्या मीटिंगला का नाही किंवा आम्ही तुम्ही त्यांना का बोलवत नाहीत, असं कधी तुम्ही मागणी केलेली आहे का? याच्यामुळं कधी तुम्ही आंदोलन केलं आहे का की आमच्या मीटिंगला महानगरपालिकेच्या मीटिंग असो किंवा अन्य इतर कुठल्या जिल्हा परिषदेची मीटिंग असो, कोणत्याही प्रकारची मीटिंग असो, त्यावेळेस अंध व्यक्तींची संस्था किंवा अंध व्यक्ती कोणी ह्या तुमच्या मीटिंगला हजर असतो का? त्या टायमाला तुम्ही मागण्या पुढे रेटता आणि मागण्या रेटून आपल्या मागण्या पुढे करता, अंधांचे प्रॉब्लेम बाजूला टाकता आणि तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता. ही तुम्हाला जराची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. नेत्यांनो, तुम्ही थर्ड क्लास नेते आहात, तुम्ही फालतू नेते आहात, तुम्ही लोकांचा छळ करता, हा माझा तुमच्यावरती खरोखर आरोप आहे. प्रहार संघटना म्हणजे ही कोणाची संघटना म्हणावी, मग आता त्याला कोणत्या प्रकारचं नाव द्यावं या गोष्टीची मला लाज वाटत आहे. आता तरी नेत्यांनो जागं व्हा आणि तुम्ही ह्याचं कारण दिलं पाहिजे. तुम्ही ह्या ने मोर्चाला जबाबदार आहात की एवढा मोठा जो खर्च केला, लाखो रुपयांच्या तुम्ही बसेस नेल्या, ह्या बसेसचा खर्च तुम्ही कोणत्या ह्याच्यातून केला आहे? म्हणजे तुम्ही पाच टक्के निधीचा वापर ह्या फालतू गोष्टींसाठी केला. लाज वाटली पाहिजे. थू तुमच्या असल्या गोष्टींवरती शरम वाटते या तुमच्या मोर्चाची. यापुढेही तुमचे मोर्चे कधीही सक्सेसफुल होणार नाहीत आणि या भाडोत्री मोर्चाचा मोर्चाचा मी निषेध करतो. थांबतो. धन्यवाद.